पावसाळा सुरू झाला की सगळीकडे हिरवं हिरवीगार पानं, तसेच हे पावसाचे थेंब आळूच्या पानावर पडले की ते एखाद्या दवबिंदूप्रमाणे आपल्याला भासतात. तर हे दृश्य खूपच विलोभनीय असते आणि प्रत्येकालाच पावसाळा आवडत असतो. तर अशा ह्या पावसामध्ये लहान मुलाला भिजायला आवडतं, तसंच मोठ्यांना देखील या पावसामध्ये एक प्रकारचा आनंद घ्यायला आवडतो. आणि असंच आम्ही रंकाळा पदपथ चैतन्य ग्रुपचे सदस्य सकाळी ज्यावेळा व्यायामासाठी रंकाळा राजर्षी छत्रपती शाहू स्मृती गार्डनमध्ये आम्ही रोज योगासनासाठी व्यायामासाठी जमतो, त्यावेळा देखील आम्हाला असं वाटलं की आपणही या पावसामध्ये आनंदाने नाचूया, बागडूया, गाणी गाऊया. आणि त्याप्रमाणे आमच्या ग्रुपमधील डॉक्टर देवेंद्र रासकर यांनी पावसाचं गीत सुरू केलं आणि आम्ही देखील सर्व सवंगड्यांनी त्यांना साथ दिली. तर असं हे पावसाचं गीत आणि पाऊस पडत असतानाच ऐकायला एक वेगळाच आनंद मिळतो, वेगळीच मजा येते आणि ती मजा आम्ही सर्व घेत असतो.
जब घुंघरुओं सी बजती है बूंदे, अरमा हमारे पल के न मूंदे. जब घुंघरुओं सी बजती है बूंदे,
अरमा हमारे
पल के न मूंदे. कैसे देखे सपने नयन,
सुलझ सुलझ जाए मन, लगी आज इस मौसम में लगी ऐसी ये लगन, रिम झिम गिरे सावन,
रिम गिरे सावन. महफिल में कैसे कह दे किसी से, दिल बंध रहा है किस
है नबी से.
महफिल में कैसे कह दे किसी से, दिल बंध रहा है किस अजनबी से. हाय करे अब क्या जतन, सुलग सुलग जाए मन.
तुम्ही घ्या, माझ्या ह्याच्यावर घ्या, माझ्या
इस मौसम में
लगी ऐसी ये लगन,
रिम झिम गिरे सावन.
जब घुंघरुओं सी बजती है बूंदे अरमा हमारे.
एक मिनिट, एक मिनिट. एक minute, doctor, doctor, please, please, please. परत परत. ओ प्लीज.